नमस्कार, माझे नाव अनुष्का देवरे. आज मी तुम्हाला आई या विषयावर कविता सांगणार आहे. आई ही आई असते, दुधावरची साय असते. आई ही आई असते, दुधावरची साय असते. बाहेरून कठोर असते, मात्र आतून मऊ असते. बाहेरून कठोर असते, मात्र आतून मऊ असते. सगळ्यांच्या आधी ती उठते आणि सगळ्यांच्या नंतर ती झोपते. सगळ्यांच्या आधी ती उठते आणि सगळ्यांच्या नंतर ती झोपते. मरमर कष्ट करून ती पोट सर्वांचे भरते. मरमर कष्ट करून ती पोट सर्वांचे भरते. आई ही आई असते, दुधावरची साय असते. रागवते ती पण समजूनही सांगते. रागवते ती पण समजूनही सांगते. ती ना कोणाची दुश्मन नसते, ना कोणाची वैरी असते. ती ना कोणाची दुश्मन नसते, ना कोणाची वैरी असते. सगळ्यांसाठी तिची माया एकच असते. सगळ्यांसाठी तिची माया एकच असते. कुटुंबासाठी ती आपले सर्वस्व पणाला लावते. कुटुंबासाठी ती आपले सर्वस्व पणाला लावते. आपल्या अनेक अवताराने कुटुंबाला मनापासून जपते. आपल्या अनेक अवताराने कुटुंबाला मनापासून जपते. शेवटी जाताना एवढेच म्हणावेसे वाटते. शेवटी जाताना एवढेच म्हणावेसे वाटते, आई तुझा आशीर्वाद लाभो माझ्या आयुष्याला. आई तुझा आशीर्वाद लाभो माझ्या आयुष्याला. तुझ्या आशीर्वादानेच मी जिंकेल या जगाला. तुझ्या आशीर्वादानेच मी जिंकेल या जगाला. धन्यवाद.